माती सुद्धा लागा ना खाली सगळं खांगाळून गेलं सगळं खांगाळून तुकून आल्या पाण्याने तुटून आली काय खायचं मग आपल्या मायबाप शेतकऱ्यांनी कसं जगायचं आता तुम्हाला असली थोडी लाज तात्काळ शेतकऱ्याच्या मदत केली आहे याच्यात काहीच राहिलं पूर्व मी फोडून कृषी मंत्री साहेब <laughs> आता की आता फक्त पंचनामे केले जातील ज्यांच्या पाईपलाईन होऊन गेल्यात अशा किंवा सरसकट देतोय आता आम्ही सरसकट शेतकऱ्यांना मदत करतोय आणि तो चांगला निर्णय त्यांनी बोललेला फक्त ते आता अंमलात आणून तातडीनं आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे त्यांचा निर्णय सरसकट देण्याचा चांगला आहे फक्त शेतकरी जे नुकसान सांगतात हे नुकसान तितक्याच भरीव निधी न द्या शेतकरी जर म्हणला लाखात झालं तर तुम्ही द्यायचे पाच हजार शेतकरी जर म्हणलं माझं दहा लाखाचं नुकसान झाले तर तुम्ही द्यायचे पस्तीस हजार एखादा शेतकरी म्हणला माझं वीस हजाराचं नुकसान झाले मग तुम्ही द्यायचे तीनशे रुपये हे नाही चालणार तुम्हाला त्यांना शंभर टक्के सरसकट आणि शंभर टक्के निधी द्यावा लागणार आहे त्याचा झालेल्या नुसकनाच्या बरोबरीचा कि द काटकसर का नाही आणि सुट्टी